सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये भाजपकडून प्रचाराला वेग आला आहे. भाजपचे उमेदवार विनोद भोसले, अंबादास करगुळे, श्रीदेवी फुलारे व विजया खरात यांनी जुनी लक्ष्मी विष्णुचाळ, डोणगाव रोड परिसरात वेगळ्या पद्धतीने मतदारांसोबत संवाद साधला. ढोल ताशांचा गजर, फुलांची उधळण आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये होम टू होम प्रचार करण्यात आला. अनेक ठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे ओवाळून पारंपरिक पद्धतीने स्वागत केले. या प्रचारामुळे परिसरात उत्साहाचे आणि जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते.
आज प्रभाग पंधरा मध्ये माझ्या सहकारी मित्र कैलासवासी धर्मा भोसले यांचे चिरंजीव, त्यानंतर बाबा करंगुळे, खरातताई, गोल्डन मॅन फुलारेताई, त्या सर्वांना मी एवढेच आश्वासन आणि शुभेच्छा देतो की या भागातून शंभर मतं सुद्धा इकडे तिकडे जाणार नाही, लिहून ठेवा. या सर्व पॅनलला तिथं संपूर्ण सहकार, मग आमचा गणेश भोसले असेल, राजू डोंगरे असेल, मेकाले असेल, झांबरे असतील, या सर्वांनी मिळून एक उच्चांक देण्याचा आम्ही ठरवला आहे, तेवढा उच्चांक आम्ही पूर्ण करणार आहोत.
यावेळी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, माजी परिवहन सभापती सिद्धाराम अट्टेलुरू, जॉन फुलारे, शाहू सलगर व अमोल भोसले यांची उपस्थिती लक्षणीय ठरली. प्रचारादरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधत प्रभागातील मूलभूत प्रश्न, नागरी सुविधा आणि भविष्यातील विकास कामांची माहिती दिली. नागरिकांचा सहभाग आणि विश्वास हाच आमचा खरा विजय आहे, अशी भावना यावेळी उमेदवारांनी व्यक्त केली.
क्रमांक पंधराच्या वतीनं आज लक्ष्मी विष्णू चाळ येथे पदयात्रेचा व डोअर टू डोअर या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी करण्यात आला आहे. आज प्रचाराचा पाचवा दिवस आहे आणि अतिशय चांगला असा प्रतिसाद या भागात आम्हाला मिळत आहे. आमचे मार्गदर्शक सन्माननीय दिलीपभाऊ कोल्हे असतील, त्यासोबत चंद्रकांत मेकाले दादा असतील, त्यासोबत राजू डोंगरे असतील, आमचे मित्र सन्माननीय गणेशजी भोसले असतील, त्याचसोबत माऊली झांबरे असतील आणि भोसले अरुण अरुण काका भोसले असतील, उपस्थित सर्व मंडळी, खरं तर या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी ज्या पद्धतीने आमच्यावर प्रेम केलं आहे, आल्यानंतर आमच्यावर जे स्वागत केलं आहे, खरं तर आमच्या घरीच आल्यासारखं वाटतं अशी परिस्थिती आज या ठिकाणी भाऊ तुमच्या मार्गदर्शनाखाली सर्व झाली आहे. आणि मला निश्चितपणे खात्री आहे ज्या अर्थी दिलीप भाऊंसारख्या ज्यांनी जेवढं ज- माझं वय नाही तेवढा त्यांचा राजकारणाचा अनुभव आहे आणि ते व्यक्ती जर सुद्धा म्हणत असेल की आमची मतं इकडे चालणार नाहीत आणि तुम्हाला फुल सपोर्ट मिळेल, याचा अर्थ कुठेतरी आम्हाला एक चांगला एक हत्तीचं बळ या ठिकाणी चार पॅनलला मिळालंय आणि निश्चितपणे आम्ही त्याच ताकदीने भाऊ या ठिकाणी पुढे प- पळू आणि निश्चितपणे तुम्ही ज्या विश्वासाने आम्हाला मतदान केलंय त्या विश्वासाला आम्ही चार उमेदवार कदापि तडाला जाऊ देणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये चाळीचा कोणताही प्रश्न आपल्या खास करून लक्ष्मी चाळीचा प्रश्न असेल, कारण की मी स्वतः एक माझे वडील स्वतः स्वर्गीय धर्माजी भोसले साहेब हे मिल कामगार होते भाऊ, तुम्ही पण मिलमध्ये काम केलंय आणि सर्व मिल कामगारांची वस्ती आहे. मिल कामगारांचे प्रश्न प्रामुख्याने आम्ही या ठिकाणी ऐरणीवर आणून ते सोडण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या विश्वासाला कोणत्याही प्रकारचा तडा जाणार नाही असं आश्वासन देतो.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण बघतो की लक्ष्मी विष्णू चाळमध्ये या भागामध्ये ब- दिलीपभाऊ कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ह्या सर्व चाळीतले माझे नागरिक, माझ्या माता बहिणी, आम्ही त्यांच्या उपस्थितीमध्ये हा होम टू होम प्रचार चालू केलेला आहे. आणि आपण बघायला गेलो तर आ- आमचे कार्य मी गेले दहा वर्षापासून एक नगरसेविका असल्यामुळं काही लोकांचं इथं मला पूजेला वगैरे बोलवत होते, त्यावेळेस त्या लोकांची पण इच्छा होती की या प्रभागामध्ये मी जॉईंट व्हावं, कारण अं, देवाच्या कृपेने हे प्रभाग आता मला जॉईंट झालेला आहे. आणि ज्या काही समस्या आहेत नागरिकांच्या आम्हाला जास्तीत जास्त सोडवता ये- यायला बघले या भागामध्ये. आणि नागरिकांना एवढंच एक विनंती करायची आहे की जे तळागाळापर्यंत काम करायला बघतात व्यक्ती, आपल्याला नगरसेवक आपलं काम करणारा व्यक्ती राहायला पाहिजे, आपण त्यांच्यासोबत राहावा. आणि बीजेपी पक्ष असा पक्ष असला काय की तो सत्ताधारी पक्ष असला काय, महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये केवळ बीजेपीचा सत्ता असल्यासारखं आहे. आणि आपण अं, जे सत्ता आपला असला ना त्या ठिकाणी लोकांचे म्हणा, महिलांचे म्हणा, अनेक प्रॉब्लेम आपले सुट सॉल्व्ह व्हायला बघतात. त्यामुळे आपण सर्वांना एकच विनंती करायची की कुठल्याही पक्षाच्या मागे न जाता बीजेपी सरकारच्या मागे राहावा. आणि आपले मध्ये जे आमदार पण देवेंद्र दादा कोठे यांनी सुद्धा या ठिकाणी यांचा भरपूर निधी या ठिकाणी दिला रस्ता वगैरे करण्यासाठी. आपण त्या माध्यमातून आपण सर्व महिलांनी आणि लाडक्या बहिणी सुद्धा भ- योजना महिलांच्या खूप अ, चालू झाल्या आणि सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडले. आणि आता संक्रांतीत सुद्धा महिलांच्या खात्यामध्ये एकवीस रुपये पडायला बघतात. आणि जे वृद्ध लोक आहेत त्या लोकांसाठी सुद्धा सरकार अ, त्यांच्यासाठी सुद्धा योजना करणार आहेत. आणि आपण सर्व महिलांना एकच विनंती करायची की जुनी मिळ विष्णूचा जे प्रभाग पंधरा जेवढे नागरिक आहेत तुम्ही आम्हाला भरपूर तुमचं सहकार्य प्रेम द्या. पंधरा तारखेला इलेक्शन आहे आणि भरपूर मताने आम्हाला विजय करा. तुमच्या ज्या काही समस्या आहेत चाळीचे म्हणा, घराचे म्हणा, आम्ही जास्तीत जास्त सोडण्याचा प्रयत्न करतो.
मी विजया नागेश खरात. आज आम्ही अ, ज- अ, लक्ष्मी अ, विष्णू मिल चाळमध्ये होम टू होम प्रचारासाठी अ, दिलीपभाऊ कोल्हेंच्या मार्गदर्शनाखाली आलेलो आहे. अ, माझ्यासोबत प्रभाग क्रमांक पंधरा मधून श्रीदेवीताई फुलारे, विनोददादा भोसले, अंबादास बाबा करगुळे, आम्ही चौघजण उभा रा- उभा आहे. लक्ष्मी अ, विष्णू कामगारां चाळीतील लोकांच्या जे काही अ, प्रश्न समस्या असतील ते आम्ही चारी मिळून दादांच्या मार्फत आम्ही सोडवू सगळ्यांच्या समस्या. आणि नागरिकांना वे- अ, विनंती करते, कमळ चिन्हासमोर बटन दाबून आम्ही चारी आम्हा चारही उमेदवारांना भरघोस मताने विजयी करा.
परंपरा, उत्साह आणि लोकसहभाग यांचा संगम असलेला हा प्रचार सध्या प्रभाग पंधरा मध्ये चर्चेचा विषय ठरत आहे.